आज दिनांक पंधरा पाच दोन हजार चोवीसला वंचित बहुजन आघाडीचे सर्वच पदाधिकारी आम्ही पोलीस अधीक्षक साहेब यांना लेखी रिपोर्ट दाखल करण्यासाठी आलो आहे की ज्यांनी तेरा पाच दोन हजार चोवीसला जो अकोला शहरातील गुन्हेगार प्रवृत्तीचा माणूस आहे, ज्यांनी अकोला शहरात यापूर्वीसुद्धा दंगल लावली आहे, ज्यांच्यावर तीनशे दोनचे गुन्हे आहेत, आजसुद्धा तो फरारीत आहे किंवा राजरोसपणे फिरते आहे, त्या माणसानं तेरा पाच दोन हजार चोवीसला स्वतःच्या रेकॉर्डिंगमध्ये या ठिकाणी एक मौलाना आहेत की ज्यांनी या निवडणूकमध्ये वंचित बहुजन आघाडी असो या भारिप बहुजन महासंघ असो यांना सपोर्ट केला असं त्याला स्वप्न पडलं आणि त्यांनी त्या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून मौलानांना अक्षरशः माया बहीणवर शिव्या दिल्या. शिव्या देत असताना बाळासाहेब आंबेडकरांचा सुद्धा त्या त्या ठिकाणी आंबेडकर के टेस्ट पे तुम गए हो, आंबेडकर के तलवे चाटते हो, आंबेडकर की बहुत तुम यहाँ पे प्रचार करते हो असं म्हणून शिवीगाळ केली आणि अक्षरशः जेवढे तुम्ही वंचित बहुजन आघाडी भारिप बहुजन महासंघावाल्या या मी तुम्हाला पाहून घेतो, म्हणजे या ठिकाणी अकोला शहरात पुनश्च दंगल माजवण्याचं काम हा गैरअर्जदार ज्याचं नाव साजिद खान मन्नान खान पठाण आहे की जो स्वतःला पठाण समजतो आणि अकोला शहरात त्यांच्यासुद्धा मुस्लिममध्ये जाती जातीत दंगली लावण्याचं काम करतो, बौद्ध आणि मुस्लिममध्ये दंगली लावण्याचं काम करतो. अशा गुन्हेगाराला आम्हाला शंका आहे की तो आज राजरोस फिरते आहे, ज्याच्यावर तीनशे दोनचा गुन्हा आहे, ज्या दंगलीत या ठिकाणी एक खून झाला आहे, बरेच लोकांवर किरकोळ दुखापत झाली आहे, ज्यांच्यावर गुन्हेगारीचं पार्श्वभूमी आहे, ज्यांनी अकोला शहरात दरवेळेस दंगली लावण्याचं काम केलं, असा पोलीस प्रशासनाच्या आशीर्वादानं हा आरोपी फिरतो काय आम्हाला ही शंका आहे. म्हणून आज आम्ही लेखी रिपोर्ट या ठिकाणी सादर केला आहे. अशा गुन्हेगाराला ताबडतोब पोलिसांनी कैद करून या ठिकाणी शांतता नांदली पाहिजे. अकोला शहरात कोणतीही दंगल नाही झाली पाहिजे. जर या आरोपीला खुल्लं जर ठेवलं किंवा राजरोस जर हा फिरत असेल तर अक्षरशः हा शंभर टक्के अकोला शहरात जाती जातीत दंगली लावते आहे. म्हणून अधीक्षक साहेबांना या ठिकाणी पोलीस ॲडिशनल साहेबांना सुद्धा आम्ही या ठिकाणी निवेदन दिलं आहे, यांच्यावर ताबडतोब त्यांनी कारवाई करावी ही आमची अपेक्षा आहे.
हज़ार चौबीस हम एस पी ऑफिस में एक गुना कंप्लेंट देने के लिए आए हैं. पिछले दिनों साजिद खान मन्नान खान पठान ने कि एक मौलवी साहब है जिन्हें फ़ोन करके कुछ गाली गलौज का इस्तेमाल किया है और कहा है कि हम भारिप वालों को, वंचित वालों को देख लेंगे और हमारे माननीय नेता को भी शिवीगाड़ की है. उसके खिलाफ हम एस पी ऑफिस में एक गुना अर्ज करने के लिए आए थे और हम सब इसी के लिए यहाँ उपस्थित हैं. ठीक.
तेरा पाच दोन हजार चोवीसला जे या अकोला जिल्ह्यात एका मौलानाला साजिद खान मन्नान खान यांनी एक धमकीचा धमकी दिली की तू भारिपच्या स्टेजवर का चढला, आंबेडकरांच्या स्टेजवर का चढला, मैं भारिप वालों को भी एक एक को देख लूंगा. याचा अर्थ हा तीनशे दोनचा गुंडा या अकोला जिल्ह्यात राजरोसपणे आता भारिपच्याही कार्यकर्त्यांना धमक्या देण्याचं काम करतो, जेणेकरून या जिल्ह्यात दंगल कशी पेटेल याचा प्रयत्न करतो. म्हणून त्याला पोलीस प्रशासनाने ताबडतोब अटक करून या शहराची सुव्यवस्था नांदवावी एवढी आम्ही वंचित बहुजन आघाडी अकोला जिल्ह्याच्या वतीनं व इथे आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने विनंती करतो.
अशाच नवनवीन राजकीय घडामोडी जाणून घेण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इन्स्टा फेसबुकला फॉलो करायला विसरू नका.